ह्या अशा कंडिशनच्या झाला आहे चना कापायला जमन का?
जमते जमते.
ताराला लागशील तर तू बी झडशील.
असे त्या.
ताराला नको लागू. ताराच्या दूर राह, नाही तर तू बी झडशील.
नाही झडत मी. मी झडाची असेल कोणाची डिट्टो काही लागत नाही चापीत तर. वजन वाढूनच राहिला, एवढी तब्येत.
नमस्कार. बरं, राम राम.
नमस्कार मंडळी, राम राम.
आता मले सांग, मी ह्या बायाला म्हणलं होतं, ह्या मूंग कापला, धने कापले, याचा ढग इकडं लाव जा.
का झालं तर आता?
याईनं ढग असा लावला का आता ह्या ढगाची सावली पुरी ह्या सोलरच्या प्लेटवर पडल, म्हणजे बॅटरी चार्जिंग होणार नाही, तर करंट कसा सुरू राहील?
मग आता?
हा ढग थोडासा तिकडं पाहिजे होता.
अच्छा, सावली येत आहे सोलर प्लेटवर.
बॅटरी चार्जिंग कशी होईल?
मी कशी येऊ आतमध्ये? येते तर करंट सुरू आहे यार. माझं नाही पुरत टांग.
तुझ्या नाही पुरत टांग? तुझ्या टांग तिकडून पुरते. तू तिकडून मग पुरव टांग.
राहू द्या, मी नाही येत. नाही पुरवत. तर मंडळी, हा आमचा चना.
कापाले झाला.
मागे आम्ही का हिरवा हिरवा दाखवला होता, कापाला बी झाला.
बाया कुठे आणायचे?
बाया फक्त वावरात आहे तीन आणि चना आहे एवढा मोठा. आहे का रे कोणी चना कापायला येतं का सांगा आम्हाला. बाया पाहिजे चना कापाले. हे मायाबाई होय, लक्षात नाही येणार कोणालेच.
काढ बरं तिकडून.
मायाबाई, राम राम.
राम राम. का गती आहे?
गतीवर गती आहे.
सोला वाढवून ठेवलीस.
हम्म?
साऱ्या लोकांच्या पायाची आग होत आहे.
दाखवासाठी तिने video म्हणजे दाखवासाठी सोला वाढवला. घेंगरे पा.
घेंगरे इन मिन ती. मग घेंगरे नाही सोल्याले, ह्या पोटरी भरी सोला.
पोटरीवरी सोला झाला आहे ना?
नाही तर का?
मग झाला का सांगून?
का सांगून झाला? हो, सांगून झालं सगळंच.
आणाच आहे.
आणि सांगून मैनाबाई अशी भिजून गेली पाण्यावानी सोल्यानं.
वरतून झाला का सोला कापाले?
सफा झालं, हे अशी मेर झाली, अशी अशी.
असा मधातला भाग वरचा?
झाला.
झाला झाला कापाचं काय?
हे हा जसा ठिगर दिसत आहे, असे दोन तीनच ठिगर आहेत ना आपल्या गावात तर नाही आहे.
तसं तिकडे आहे.
पाय तू video पाहणारे कोणी असन तिकडं बाया आता.
तर मंडळी, आमचा चणा कापायला झाला आहे. तर तुमच्या इकडं बाया गिया असन तर सांगा. आणि कोणाले रोजी मजुरी लागत असन तर या आमच्याकडं. चणा कापाचा एवढा मोठा, बाया आहे तीन. तर विचार करा आणि सांगा आम्हाला. दुसरा वावर आहे, एवढंच वावरानं संपलं नाही काही. हाय आमची मायाबाई हळूहळू. हा धना.
अगोदर जावशा लागत नाही सोल्यात.
सोल्यात जावशा लागत नाही म्हणते, खार डिकते म्हणते.
मग पाय बरं असे कडक कातडे.
मैनाबाई.
मुंग होईन कुडक.
एवढा मुंगा झाला बापा अजून. धने आता एखादा गट्टा लहानसाच निघन धन्याचा.
धने होते ते धने विकतच नाही.
आम्ही धने यावर्षी धने किती धने होते पोत्यानं.
मतलब नाही. चार पोते धने होते.
चार पोते धने होते. 24 रुपये ना 23 रुपये विका लागले, काय परवडते?
फवारणी केली.
नमस्कार मंडळी, राम राम परत एकदा. video ची सुरुवात आज आपण साहेबापासून केली होती. 2-3 दिवस झाले तब्येत काही बरी नव्हती चांगलं, 3-4 दिवस झाले. बापरे, मला ताराला हात लागला माझा.
पण त्या चटका नाही बसला.
नाही.
एका सेकंदाला लागते, दुसऱ्या सेकंदाला नाही लागत.
म्हणूनच असेल तर आवाजामध्येही फरक वाटत असेल का. आज मी एक video करून बघितला, कारण आवाजच जेव्हा येत नाही आहे तर video करूनही फायदा नसता झाला आणि माझी हिंमतच नव्हती म्हणा. शेतावर एक दिवस जेवण झालं आमचा, मी त्याचा vlog काही बनवला नाही, कारण की माझ्याकडे बनवायला कोणी नव्हतं, साहेब आपल्या कामात होते. माझी तब्येत पंचर असूनही जेवण केलं आम्ही आमच्या शेतामध्ये, कारण जवळपास 7 वर्ष झाले असतील आम्ही, 7 ते 8 वर्ष की आमच्या शेतावर आम्ही जेवण म्हणजे स्वयंपाक केलेला नव्हता, त्याच्यामुळं घरगुतीच केलं. त्याचा vlog काही आला नाही. म्हटलं चला आता, हा आता चणा आला होता, सहज आलो होतो शेतावर.
ह्या अशा कंडिशनच्या झाला आहे चना, कापाल जमन का?
जमते जमते. एकदम कडक झाल्यावर घेंगरे झडते बहुतेक, आहे ना?
ताराला लागशील तर तू बी झडशील. ताराला नको लागू.
या.
ताराच्या दूर राह, नाही तर तू बी झडशील.
नाही झडत मी. मी झडाची असेल कोणाची डिट्टो काही लागत नाही चापीत तर. वजन वाढूनच राहिला, एवढी तब्येतही खराब आहे तरी पकडाव, हात दुखून राहिला. <coughs> खोकला खूप आहे, <coughs> थोडा असा करा. <coughs> तर काही विषय नाही, आम्ही शेतावर आलो होतो. कोणाकोणाकडे तुमच्याकडे शेती असेलच, काही लोक शेती करतातच. तर कोणाकडे चणा झाला आहे कापायसाठी? तसं भरपूर लोकांकडे झाला आहे. आमचं थोडंसं म्हणजे पेरणीच लेट झाली आहे ना आपल्या चण्याची. आमच्या चण्याची पेरणी लेट झाली आहे, त्याच्यामुळं आमचा लेटच आला. दंडातला तर अजून हिरवाच आहे.
आता फुलावर आला.
आ?
आत्ता फुलावर आहे.
आता फुलावर आला म्हणते आम्हाला. आणि मेन म्हणजे मी आज शेतावर यासाठी आली का मला थोडंसं video बनवायचे होते, कारण की 3 ते 4 दिवस झाले मी काही video बनवलेले नाही आहे. मागचे पुढचे कसेही काहीही एक दोन रील शेअर केलेले आहेत, तर सॉरी त्यासाठी, कारण तुम्हाला असं वाटत की काय शेअर करत आहे. एक दोघांनी म्हणजे एक दोघांनी भरपूर लोकांनी असं म्हणजे DM केलेत, मेसेजेस आलेत की मॅडम काय झालं, video येत नाही आहे. कोणतरी असं फोनवर पण म्हटलेलं आहे की अच्छा तब्येत बरं, अच्छा याच्यामुळेच तुम्ही म्हणजे आता रील टाकत नाही आहे, तर असे वगैरे ऐकलं आहे. तर सॉरी, कारण बरंच नव्हतं, इच्छा होती तरी पण एक एक रील तरी काढून टाकायची, म्हणून आता शेतावर आली, थोडीशी एक दोन रील बनवते आणि मग टाकते, शेअर करते तुमच्यासाठी. सांगा अजून तुमचं कसं काय सुरू आहे. शेती असेल तर नक्की कमेंट करून सांगा कोणाकडे चना आहे, नाही आहे. काजी साहेब, <coughs> धन्यवाद, बाय बाय.
तिसर पडला चना, अनामधात आला, अनामधात नाही आला, ठिगर ठिगर
अधामधात झाला आहे. पूर्ण नाही झाला आहे चना, अधामधात झाला आहे. काही हिरवा आहे, काही झालेला आहे.
काही कडक झाला.
काही कडक झाला. त्याच्यामुळे कापाची सुरुवात कडकपासून करा लागेल, मग ते आपापच बाकीचा पण येते रोलिंगवर. तर चला भेटू, सपोर्ट करा, लाईक कमेंट शेअर करत जा. आणि आता video येतील, रील येतील उद्यापासून, तर बघा आणि शेअर करा जास्तीत जास्त. Bye bye.